या 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. पैसे आले नसेल तर हा अर्ज तुम्हाला करून घ्यायचा आहे. तर आता बरेच शेतकऱ्यांचे पैसे तर रोखलेले आहेत, तर भरपूर शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही. त्यानंतर आता ज्या शेतकऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने इथं फॉर्म भरलेले होते तर अशांचे फॉर्म इथं आता रिजेक्ट करण्यात म्हणजे त्यांचे फॉर्म इथं नाकारण्यात आलेले आहे. तर आता जे की जास्ती पावसामुळे जे काही पिकाचे इथं नुकसान झालेलं आहे, तर प्रधानमंत्री खरीप पीक विमा योजनेअंतर्गत राज्यामध्ये 24 जिल्ह्यांमधील 50 लाख शेतकऱ्यांना जे की इथं 2206 कोटी रुपयाची अग्रमिक पीक विमा भरपाई जाहीर झालेली आहे. तर हे जे भरपाई आहे ते तुम्हाला आता दिवाळीपूर्वीच इथं तुम्हाला मिळणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना भरपाई इथं मिळालेली नसेल तर अशा शेतकऱ्यांना आता दिवाळीपूर्वी जे काही अग्रमिक पीक विमा आहे ते त्यांच्या खात्यामध्ये दिवाळी आधीच यांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. पावसाचा 21 दिवसापेक्षा जास्त खंड उत्पादनात 50% जास्त घट झाल्याने नुकसान भरपाई मिळते. तर आता यामध्ये जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे तर 1000पेक्षा कमीत कमी अग्रमिक पीक विमा 95,627 शेतकऱ्यांना 1000 रुपयेपेक्षा कमी अग्रमिक पीक विमा मिळणार आहे. तर आता यामध्ये जे काही जिल्हे व भरपाईची रक्कम आहे ती या जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर ज्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नसेल तर अशांनी अर्ज करून घ्यायचा आहे. तर यामध्ये जे काही आहे नंदुरबार तर त्यामध्ये 72,724, त्यानंतर इथं जळगाव 9,176, त्यानंतर इथं 54,000 सॉरी 64,713 अहमदनगर, त्यानंतर इथं 6,25,938 पुणे, 1,91,014 सोलापूर, 37,000 सॉरी 3,76,490 साताऱ्यामध्ये जे आहे 43,289, सांगलीमध्ये जे आहे 52,309, कोल्हापूरमध्ये 799, छत्रपती संभाजीनगरमध्ये 3,39,971, जालन्यामध्ये जे आहे 6,69,081, त्यानंतर इथं 7,15,715 नांदेडमध्ये, त्यानंतर इथं 5,00,345 परभणी, त्यानंतर 5,23,621 हिंगोली, 1,98,019 Buldhana, 3,37,023 यामध्ये अमरावती, 6,12,775 अकोला, त्यानंतर 1,52,539 49 वाशिम, 1,52,605 यवतमाळ, भंडारा 1,573, गोंदिया 504, चंद्रपूर 9,892, गडचिरोली 649. तर याप्रमाणे तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता. तर आता भरपाईची रक्कम सर्व शेतकरी बांधवांच्या आधार बँक खात्यामध्ये तर पाठवलेली आहेत. तर तुम्ही लाईव्ह प्रूफसुद्धा बघू शकता, जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे तर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर इथं जे काही अमाऊंट आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे ते दिसत असेल तुम्हाला, तर तुम्ही इथं लाईव्ह चेक करू शकता. तर जे की इथं खरीप आहे, इथं जर तुम्ही रब्बी सिलेक्ट केलं तर तुमच्या कोणत्या खात्यामध्ये याचे पैसे जमा झालेले आहे इथं दिसेल. तर आता अर्ज जे आहे ते तुम्हाला क्रॉप इन्शुरन्सच्या ॲप्लिकेशनमध्ये जाऊन तुम्हाला तिथून तुमची तक्रार करून घ्यायची आहे. ज्यांनी खरीप, रब्बी, अग्रमिक पीक विमा मिळाला नसेल, तक्रार कशा पद्धतीने करायची आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. ज्यांच्या कोणाचे नुकसान झालेले असेल व भरपाई जर तुम्हाला पाहिजे असेल तर ते फॉर्म कशा पद्धतीने भरायचा यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर लगेच पहा. Thank you.